गुलाबजामला कधी पण आधी तेल खूप तापून घ्यायचं आणि मग नंतर गॅस कमी करायचा आणि मंद आचेवर गुलाबजाम तळायचे. त्यामुळे काय होतं, जळत नाहीत गुलाबजाम. काय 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 करतात, फुल गॅसवर गुलाबजाम तळतात, मग त्यामुळे काय होतं, वरती जळतात आणि आतमध्ये कच्चेच राहतात. त्यामुळे आधी गरम तेल करून घ्यायचं आणि नंतर बारीक गॅसवर तळून घ्यायचे. हे पहा, गुलाबजामला असा कलर आला ना, मग काढून घ्यायचे. पांढरे ठेवायचे नाही, कारण की ते पाकात टाकले ना मग ते अजूनच पांढरे होतात.